ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि उद्या 7 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अघोरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. तर जर तुमच्या आयुष्यात काही समस्या येत असतील तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने त्यांचे तुम्हाला खूप चांगले फळ प्राप्त होते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट, दुःख, अडचणी हे दूर होतात. कारण श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तसेच हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते आणि श्री गणेशाच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. गणेश तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सुद्धा सांगितलेले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार 7 डिसेंबरला वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. उद्या रविवार 7 डिसेंबरला या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असल्याने या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दाता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता देवता आणि संकटमोचन मानले जाते. गणेशाची आराधना करण्यासाठी खूप काही कठीण नियम पाळले जात नाहीत. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात. तो पण व्यक्ती भक्तिभावाने, श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा, आराधना, उपाय करतो त्या व्यक्तीवर गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, परंतु विद्येचे देवता देखील मानले जातात. सर्व देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता म्हणून गणपती बाप्पांना ओळखले जाते आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी खास करून काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आता हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलासाठी करायचाच आहे, कारण जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% प्रभावी आहे.
हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय कधी करायचा आहे तर बघा, हा उपाय आपल्याला रविवारी करायचा आहे. रविवारी संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर रविवारी संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. कारण हा जो उपाय आहे तर हा आपल्याला चतुर्थीच्या काळामध्येच करायचा आहे आणि चतुर्थीचा प्रारंभ हा उद्या रविवारी सायंकाळी होणार आहे. परंतु हा उपाय देखील आपल्याला सायंकाळीच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील, ती सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, सतत किरकिर करत असेल किंवा सतत तुमची मुलं आजारी पडत असेल, कधी कधी मुलं जेवणसुद्धा सोडून देत असतात, कारण मुलांना जर नजर दोष लागलेली असेल तर तेव्हा मुलं जेवण सोडून देतात, किरकिर करतात. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच जी घरातली मोठी मुलं असतात, जी शिक्षण घेत आहेत, भरपूर अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं खूप अभ्यास करतात आणि जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा मुलांना काहीच आठवत नाही, मुलांच्या काहीच लक्षात राहत नाही. तसेच बऱ्याच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करावासा वाटत नाही. काही मुलांच्या बाबतीत असेही असतं की काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलांनी अभ्यास करणं सोडून दिलेलं आहे, मुलांचं लक्ष हे दुसरीकडे काहीतरी झालेलं आहे किंवा शिकलेली मुलं मुली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा विवाहयोग्य जुळून येत नाहीत. तसेच ज्यांची मुलं बाहेरगावी शिकत आहेत, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व त्यांचा कामासाठी मुलं तिथे गेली आहेत, त्या कामात त्यांना यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही घरी राहून तुमच्या मुलासाठी हा उपाय जो आहे तो करू शकता. तसेच ज्या पती पत्नीला मूल नाही त्या पती पत्नीने सुद्धा हा उपाय आवर्जून करावा. हा उपाय केल्यानं नक्की श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला मूल प्राप्त होईल. अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय मुलांसाठी नक्की करा. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे समजलं असेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, कारण रविवार आहे आणि रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून स्नान करून झालं की सूर्यदेवाला जल अर्पण करायचं. यानंतर आपल्याला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक केलेले जे पाणी असणार आहे ते तीर्थ असणार आहे, ते आवर्जून तुम्हाला मुलांना थोडं थोडं पाजायचं आहे. यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि यामुळे मुलांच्या अनेक समस्या या दूर होतात. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जास्वंदीचं फुल असतील किंवा लाल रंगाची फुले असतील तर ती अर्पण करायची आहे. आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करण्या अगोदर सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पासमोर दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची पंती लागणार आहे. मातीच्या पंतीमध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या इतर दिव्यापेक्षा खूप जास्त असतात. त्यांना चांगल्या घ्या, कुठलेही फुटलेल्या तुटलेला असा घेऊ नका. तुम्ही अगोदर वापरलेले असेल तरीही चालेल, फक्त तुटलेला नसावा. एक चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर मोहरीचं तेल तुमच्याकडे घरात नसेल तर जे तेल आहे ते घाला आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी टाकली तरीसुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. जेव्हा तुम्ही दुहेरी कापसाची वात लावणार आहात तेव्हा त्या वातीला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे. म्हणजे ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळी बनवायची आहे आणि यानंतर अशी ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मी तुम्हाला हळद कुंकू पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचा आहे, तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे टाकायचे आहेत. अखंड काळे मिरे घ्या, कुठेही फुटलेले असे घेऊ नका आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापराच्या 5 तुकडे घ्यायचे आहेत, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या 5 कापराचे तुकडेसुद्धा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तिथेच एक आसन घेऊन देवघरासमोर बसायचे आहे आणि गणपती बाप्पाचं अथर्वशीर्षम 3 वेळा पठण करायचं आहे. 3 वेळा शक्य नसेल तर 1 वेळा केलं तरीसुद्धा चालेल. जितके जास्त तुम्ही पठण कराल तितके जास्त पण तुम्हाला प्राप्त होईल. शक्य नसेल तर 1 वेळा केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या 2 सेवा ज्या आहेत त्या फक्त 5 ते 7 मिनिटं लागतात या सेवा करायला. आणि जर तुमची मुलं मोठी आहेत, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर या सेवा तुम्हाला मुलांकडून करून घ्यायच्या आहेत. मुलं लहान असेल, मुलांना शक्य नसेल तर मग आई वडिलांनी केल्या तरीसुद्धा चालेल. आणि जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर स्वतः आई वडिलांनी या सेवा केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. आता हा दिवा तुम्ही उद्या चतुर्थीला रविवारी लावल्यानंतर ना तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. 21 दिवस तुम्हाला दररोज संध्याकाळी हा जो दिवा आहे तर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पासमोर लावायचा आहे.
फक्त या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती, त्याचबरोबर 5 काळे मिरे आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत आणि 2 वस्तू नवीन दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि याच पद्धतीने हा दिवा तुम्हाला दररोज लावायचा आहे. दररोज तुम्ही जेव्हा ती काळी मिरी आणि वात बदलणार आहात ते एका डब्यामध्ये साठवून ठेवायचे आणि 21 दिवस तुमचे पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवशी तुम्हाला या सर्व वस्तू घराच्या घ्यायच्या आहेत. ज्या आपण बदललेल्या कापसाच्या वाती आहेत त्यासोबतच तुम्हाला 5-6 कापूरवाड ठेवायचे आहेत आणि ते तुम्हाला प्रज्वलित करून जाळून टाकायचे आहेत. आणि कापूरवडा वडी या तुम्हाला बदलण्याची गरज नाही, कारण कापूरवड्या या विरघळून जातात. हा उपाय जर तुम्ही 21 दिवस केला तर नक्कीच त्याचा अनुभव जो आहे तो तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. काही दिवसातच तुमच्या मुलांची जी काही प्रगती थांबलेली होती तर ती पुन्हा सुरू होईल. मुलांचे जे काही दोष होते तर ते निघून जातील आणि यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर मध्येच हा उपाय करता असताना सुद्धा मासिक पाळी आली, सुतक आले तर हा उपाय जर तुम्हाला 4-5 दिवस करणार नाही, शक्य झाले तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आहेत आणि पुढे कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे 5 दिवस तुम्ही हा उपाय केला आणि 6व्या दिवशी तुम्हाला काहीतरी अडचण आली तर ते दिवस सोडून पुन्हा 6व्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो सुरू करायचा आहे. पुन्हा पहिल्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय करायचा नाही, कारण हा उपाय आपल्याला चतुर्थीपासून सुरू करायचा असतो. आणि जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. एकच दिवा हा दोन्ही मुलांसाठी तुम्हाला लावता येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे. या 21 जोड्या तुम्हाला हळदीमध्ये बुडवायच्या आहेत आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दुर्वासुद्धा तुम्ही मुलांच्या हातून जर अर्पण केल्या तर मुलांची इच्छा जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होते. वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी जर मुलांनी हा उपाय जर केला तर येणारे वर्ष हे मुलांना सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं, आरोग्याचं जाईल. नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. म्हणून अशा 21 दुर्वांचा उपाय देखील तुम्ही उद्या चतुर्थीला अवश्य मुलांकडून करून घ्यायचा आहे किंवा आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, सात्विक आहेत. हे उपाय केल्याने आता तुम्हाला नक्कीच शुभ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः टाईप करा. धन्यवाद.